पब्लिक हॉईथ चॅनलमध्ये आपलं स्वागत चिखलठाणा येथील आठवडी बाजाराजवळ दुर्ग कॉलनी येथे लिचडच्या पाण्याची व्यवस्था न करता मनपाचा या ठिकाणी सव्वा दोन कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचे दिसते तरीच आजूबाजूच्या नागरिकांना येथील मोठा त्रास होणार आहे येथील नाला मोठ्या प्रमाणात खचला आहे तरी आठवडी बाजारात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे मी संजय चौधरी माजी नगरसेवक चिखल ठाणात चौधरी कॉलनी हे दुर्गा कॉलनी आठवडी बाजाराच्या बाजूला आणि इथं एक वर्षापूर्वी महानगरपालिकेनं जे इथं कचऱ्यावर प्रक्रिया करणारं केंद्र आहे तिथून ते जे लिचडचं पाणी शेतकऱ्यांना जे त्रासदायक होतं ते शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून एक दोन कोटी रुपयाचं काम मंजूर केलं होतं आणि ते काम ते जे लिचड पाणी ते इथल्या ड्रेनेजमध्ये मिळून देण्यासाठी ते काम होतं पण आता जर पाहिलं तर ते, ते काम पूर्णपणे फेल त्या कॉन्ट्रॅक्टरनं ते काम पूर्णपणे केलेलं नाही आहे त्याच्या पाईपलाईनसुद्धा जोडलेलं नाही आता पाऊस पडला म्हणून ते इथं दिसतंय पाव ह्या जे चेंबर बनवले त्या चेंबरलासुद्धा ते लाईन जोडलेली नाही आहे आणि हे पाणी आता जो शेतकऱ्याला जो त्रास होता जे शेतकरी त्रस्त झालेले होते नागरिक त्रस्त झालेले होते तीच परिस्थिती पुन्हा उद्भवणार आहे कारण आता आपण पाठीमागं पाहतो हे लिचरचं पाणी पुन्हा इथं येऊन थांबलेलं आहे आणि म्हणून प्रशासनाला आमची मागणी मी आता दोन दिवसात कमिशनर साहेबांनाही भेटणारे पत्रव्यवहारही आहे आणि त्या संबंधित ठेकेदारावर आणि संबंधित अधिकारी जे आहे त्यांचं काम होतं की यांनी हे काम कशा पद्धतीने केलं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी करणार याची निविदा प्रक्रिया कधी सुरू झाली आणि ते का प्रत्यक्ष कामाला केव्हा सुरुवात झाली निविदा प्रक्रिया आणि प्रत्यक्ष काम हे याची निविदा न होता हे डायरेक्ट इमर्जन्सी म्हणून सदुसष्ट ऑब्लिक तीनमधून हे काम देण्यात आलं होतं महानगरपालिका आयुक्तांच्या मान्य आयुक्तांच्या आदेशानुसार आले त्याला एक दोन तीन महिन्यात ते काम पूर्ण करून द्यायची जबाबदारी होती जवळपास एक वर्ष होत आलं ते काम पूर्णपणे झालेलं नाही सामान्य ठेकेदारांनी महानगरपालिकेकडे तुम्ही पाठपुरावा केला आहे हं त्याला हो, वेळोवेळी आम्ही अधिकाऱ्यांना बोलत होते कामाची व्यवस्थित काळजी घेऊन याचं काम चांगल्या पद्धतीनं होईल चांगल्या दर्जाचं काम होईल अशी काळजी प्रशासनानं सुद्धा घेतली पाहिजे अधिकाऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे अशी आम्ही मागणी केली तुमची पुढची भूमिका काय राहणार नाही हा शेतकऱ्यांना जर त्रास झाला तर पुन्हा शेतकरी सगळे शेतकरी आणि नागरिक जाऊन पुन्हा एकदा मान्य आयुक्त एक साहेबांच्या कॅबिनला जाऊन बसतील किंवा इथं बंद करून टाकतील त्याला काय दुसरा का पर्याय काय त्याशिवाय जर एवढे करोड रुपये खर्च करून जर नागरिकांना त्याचा रिलीफ मिळत नसेल ते पैसे वाया जातात नागरिकांच्या पूल पण वाहून गेला होता पूल आताही वाहून गेलेला आहे आणि केवळ त्या कॉन्ट्रॅक्टर मुळे त्यांना खोदलं आणि तिथं कॉन कॉन्क्रीट नाही केल्यामुळे तो पुल वाहून जातो काय आहे कॉन्ट्रॅक्टर कॉन कॉन्ट्रॅक्टरचं नाव मला नाही सांगता येणार